नमस्कार मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो. हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला, पाहिले उघडून मोती राम कुठे आतला. उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. आज ह्या ओव्या किंवा हे भजन आठवण्याचं कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हनुमान जन्म उत्सव सर्वत्र साजरा होते. चैत्री पौर्णिमेला दरवर्षी हनुमान जन्म उत्सव सर्वत्र आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. 1947 शके 1947चा आजचा दिवस चैत्री पौर्णिमा आणि आंतरराष्ट्रीय वर्षानुसार 12 एप्रिल 25चा हा दिवस आणि हनुमान जयंतीचा उत्सव साजरा होतो आहे. मित्रांनो, ह्या शब्दांचा अर्थ मोठा गहन आहे. तो माझ्या लक्षात आला आणि तो आपल्याला सांगावा असं वाटलं. जेव्हा प्रभू रामचंद्र लंका विजय संपादन करून अयोध्येला परत आले, पत्नी सीतामाई आणि बंधू लक्ष्मण यांच्यासह ते परत आले अयोध्येला आणि मोठा उत्साह साजरा झाला. अयोध्यावासींनी, नगरवासींनी, सर्व हिंदू धर्मियांनी मोठं त्यांचं स्वागत केलं यथोचित. आणि पुढे काय झालं की राज्याभिषेकाचा सोहळा पार पडला. राज्याभिषेक प्रभू रामचंद्र म्हटल्यावर काय बघायचं, फार मोठा उत्सव होता आणि सर्व रथी महारथी तिथे उपलब्ध होते. ज्या ज्या मंडळीने प्रभू रामचंद्रांना त्या युद्धामध्ये साथ दिलेली होती ते सगळे उपस्थित होते. आणि त्या सभेमध्ये त्या ज्या रथी महारथींनी किंवा योद्ध्यांनी साथ केलेली होती त्यांचा यथोचित असा सत्कार देखील प्रभू रामचंद्रांनी केला. सभेमध्ये एकेकाची नावं पुकारली गेली. एक एक जण आपला आला आणि आपली भेटवस्तू घेऊन प्रभू रामचंद्रांना नमस्कार करून आणि आपल्या जागेवर जाऊन बसला. अशा पद्धतीने सगळ्यांची नावं येत गेली, सगळे आले आणि निघून गेले आणि आपल्या जागेवर बसले. परंतु हनुमंताचं नाव येईना, हनुमंत काही येईना पुढे. आणि सगळ्यांना वाटायला लागलं की प्रभू रामचंद्र हनुमंताला काहीतरी विशेष देणार असतील म्हणून त्यांना मागे ठेवलं. परंतु सभा संपत आली, परंतु हनुमंताचं नाव पुकारलं गेलं आणि हनुमंत आलेच नाही. आणि मग सीतामाईंना राहवलं गेलं नाही. सीतामाई म्हणाले, अहो ते अजून हनुमंत राहिले ना, त्यांना काही दिलंच नाही तुम्ही. प्रभू रामचंद्राने सीतामाईकडे बघितलं एक नजर आणि दुसऱ्या बाजूला परत वळून आणि हनुमंताकडे बघितलं आणि ते म्हणाले, सीतामाईंना म्हणाले की माझ्याकडे हनुमंताला देण्यासारखं काहीच नाही आहे. आणि हे ऐकल्याबरोबर सीतामाई स्तब्ध झाल्या, सभागृह स्तब्ध झालं आणि प्रभू रामचंद्रांनी हनुमंताकडे बघितलं. हनुमंत म्हणजे राम आणि भक्त, देव, स्वामी आणि दास यांची नजरानजर झाली आणि ती भाषा एकमेकांना कळली. नजरेची भाषा, हृदयाची भाषा आणि अंतर्ज्ञानाची भाषा प्रभू रामचंद्र हनुमंत यांना ती समजली. आणि त्या क्षणी त्याने पुन्हा आणखीन जानकीकडे, सीतामाईकडे नजर टाकली आणि बघितलं प्रभू रामचंद्रांनी. आणि सीतामाई म्हणाल्या की तुमच्याकडे काही नसेल तर माझ्याकडे एक वस्तू आहे, ती मी देऊ का? प्रभू रामचंद्र म्हणाले माझ्याकडे काही नाही, सीतामाई काय देणार आहे? पण त्याने नजरेनेच खून केली, द्या काही असेल तर. आणि तो इशारा समजला आणि त्याने आपल्या गळ्यातला जो नवरत्नांचा हार होता त्याला हात घातला असा आणि तो काढणार आणि हनुमंताच्या दिशेने त्याने तो भिरकावणार. तितक्यात हनुमंताने तिकडे बघितलं सीतामाईकडे आणि तो हार असा वरच्यावर त्याने झेलला, त्याच्यावर आपला माथा टेकला आणि सगळीकडे बघितलं. आणि सगळीकडे बघितल्यानंतर प्रभू रामचंद्रांच्याकडे बघितल्यानंतर सीतामाईकडे बघितल्यानंतर त्याच्यातला एक मणी तोंडामध्ये घेतला आणि काडकन फोडून आपल्या हातामध्ये ते दोन्ही तुकडे घेतले आणि ते बघायला लागले. आणि हे सगळं होत असताना सगळं सीतामाई आणि सगळं सभागृह स्तब्ध झालं. पुन्हा दुसरा मणी घेतला आणि तसंच त्यांनी केलं. त्यावेळेला मात्र श्री सुलभ असा राग सीतामाईंना आला आणि त्या म्हणाल्या, अरे अरे हनुमंता, हे काय करताय तुम्ही, काय करताय? काही नाही, त्याने काही ऐकलं नाही. काडकन तो पण दुसरा मणी फोडला आणि भिरकावून दिला. आणि असं करता करता त्यांनी सगळे मणी फोडायला सुरुवात केली. मग सीतामाई म्हणाले, हे काय करताय? ते म्हणाले, मी बघत होतो याच्यात राम कुठे दिसतायत का? तर म्हणे याच्यात राम मला कुठे दिसले नाही. मग सीतामाई म्हणाल्या की तुझ्यात राम आहे का? ते म्हणाले, हो माझ्यात राम आहे. मात्र ते गैवरून आले. प्रभू रामचंद्रसुद्धा मनातल्या मनात जरा हसले आणि दाखव म्हणाले. सीतामाई म्हणाल्या, दाखव, तुझ्यात राम आहे ना, मग दाखव. आणि प्रभू रामचंद्र त्यांच्याकडे बघतायत, सीतामाईसुद्धा हनुमंताकडे बघतायत, सगळं सभागृह त्यांच्याकडे बघताय हनुमंताकडे. आणि क्षणाचाही विलंब न लावता हनुमंताने आपली छाती फाडकन फाडली, धाडकन फाडली आणि बघितलं समोर सगळ्यांना काय दिसत होतं? सीतामाई, सभागृहातले सगळे उपस्थित वृद्धे आणि खुद्द प्रभू रामचंद्र, त्यांना स्वतःचीच मूर्ती दिसली त्या हनुमंताच्या छातीमध्ये. आणि सगळं सभागृह नतमस्तक झालं. प्रभू रामचंद्राने सुद्धा नमस्कार केला, स्वतःलाच नमस्कार केला, हनुमंताला नमस्कार केला. आणि अशी ही कथा आहे. या कथेमध्ये मोठा अर्थ असा दडलेला आहे की तुमच्या हृदयामध्ये राम पाहिजे, तुमच्या मुखामध्ये, तुमच्या वाणीमध्ये, तुमच्या हातामध्ये काम करत असताना प्रभूचं रामचंद्राचं नाम असलं पाहिजे. अशा प्रकारचा तो संदेश आहे. मित्रांनो, मला जे उमगलं ते आपल्यापुढे ठेवलेलं आहे आणि हे आपण समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. आपल्याला जर हे पटलं असेल तर Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, बेल बटन दाबा.